Audio Jungle.
Sindkhed Raja नावाचं गाव आहे. कुठं? विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या बाउंड्रीवर. एकदा तिकडं कीर्तनाला गेलो होतो आणि तिथं आई जिजाऊ साहेबांचं फार मोठा पुतळा आहे आणि ते जन्मस्थान आहे आई जिजाऊ साहेबांचं. कीर्तनाला गेल्याच्या नंतर आवर्जून त्या आई जिजाऊ साहेबांच्या पुतळ्याच्या तिथं गेलो आम्ही आणि आई जिजाऊ साहेबांच्या चरणाचं, त्या पुतळ्याचं दर्शन घेतलं आम्ही तिथं. त्यावेळेला तिथलची सर्व ग्रामस्थ मंडळी माझ्या भोवताली होते. त्यांनी मला फार गोड सांगितलं. म्हटले, महाराज, सगळ्या महाराष्ट्रातून लोक आले की आई जिजाऊ साहेबांच्या चरणाचं दर्शन घेतात, पण आम्ही सगळी लोक आई जिजाऊ साहेबांच्या चरणाचं दर्शन घेत नाहीत. म्हटलं, का रे बाबा, मग कुठं काय कसं दर्शन घेतात? त्या लोकांनी सांगितलं, महाराज, आम्ही आई जिजाऊ साहेबांच्या चरणाचं दर्शन घेत नाही, तर आई जिजाऊ साहेबांच्या उदराचं दर्शन घेतो. म्हटलं, असं का? त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलेलं फार गोड आहे. त्यांनी सांगितलं, महाराज, आम्ही उदराचं दर्शन का घेतो माहित आहे? आई जिजाऊ साहेबाच्या उदरानं हिंदवी स्वराज्याचा राजा जन्माला घातला, म्हणून आम्ही चरणाचं नाही, ज्या उदराने पवित्र असा राजा आम्हाला दिला, त्या पवित्र उदराचं आम्ही दर्शन घेतो. आणि लक्षात ठेवा बरं का, आज आपला जुन्नर तालुका आहे, जवळ आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणा असं कुणाला सांगावं लागत नाही. का सांगावं लागत नाही हो? शिवाजी महाराजांचं कर्तृत्व तसं होतं. पण एक कायम गोष्ट लक्षात ठेवायचं, शिवाजी महाराजांनी किती किल्ले जिंकले, किती कर्तृत्व केलं, आज जगभर विश्वभर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे. हे कोणामुळे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आई जिजाऊ साहेबांनी केलेले संस्कार म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आजही तागाईत कर्तृत्व आपल्याला पाहायला मिळतंय. बघा ना काय कर्तृत्व आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं नाहीत, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जगण्यानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वानं प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्याने मंदिर केलंय त्याचं नाव राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. हे का जमलं छत्रपती शिवाजी महाराजांना? आई जिजाऊ साहेबांना छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांवर केलेले संस्कार. म्हणून एक माता माऊलींची संख्या चांगली आहे, मी लक्षात ठेवतो, लक्षात ठेवा, लेकरांना घडवणं महत्वाचं नसतं, लेकरांना वाढवणं महत्वाचं नसतं, घडवणं महत्वाचं असतं. आई जिजाऊ साहेबांना छत्रपती शिवाजी महाराजांना वाढवलं नाही, आई जिजाऊ साहेबांना छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, म्हणून चंद्र सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे.
किती घडवलं, कसं घडवलं 2 मिनिटात सांगतो. आई बापाचे किती उपकार असतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. जवळच आहे आपल्याला इथून, बरोबर आहे की नाही? फार मोठा किल्ला आहे हो. तिथं गेलं की खऱ्या अर्थाने तिथं गेलं पाहिजे. मी तिथं मंगेश काल जाऊन आलो तिकडं. खऱ्या अर्थाने आपली आत्मीयता, आपला स्वाभिमान जागा होतो महाराज तिथे गेल्याच्या नंतर. छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचं अवघं 5 महिन्याचं वय होतं आणि 5 महिन्याचं वय असताना अचानक काही गनिम गडावर हल्ला करतायत. 5 महिन्याचे शिवाजी महाराज असताना आई जिजाऊ साहेबांना कमरेला तलवार घेतली, युद्धाचा पोशाख अंगामध्ये धारण केला आणि 5 महिन्याच्या शिवबाला आपल्या हातावर घेतलं आणि एका दासीजवळ आल्या. महिला मंडळ तुमच्यासाठी सांगतोय, तुम्ही लक्ष देऊन ऐका. दासीजवळ आल्या आणि दासीला सांगितलं, अगं ऐक, मला युद्धाला जावं लागतंय, मला येईपर्यंत माझ्या शिवबाचा सांभाळ कर. त्या दासीनेही अत्यंत अंतकरणातून प्रेमाने स्वीकार केला, सांगितलं आई साहेबाला, आई साहेब काळजी करू नका, माझ्या पोटच्या पोरापेक्षा सुद्धा शिवबाचा चांगला सांभाळ करेल. आई जिजाऊ साहेब युद्धाला निघून गेल्या. शिवबा थोड्या वेळ चांगले खेळले, चांगले राहिले हो, नंतर रडायला लागले. अनेक खेळण्याच्या वस्तू हातामध्ये दिल्या, पण शिवबाचं रडणं थांबत नव्हतं. दासीच्या लक्षात आलं, आता शिवबाला खेळण्याची भूक नाही, मग आता शिवबाला पोटाची भूक लागली. दासीलाही 6 महिन्याचा मुलगा होता. स्वतःच्या मुलाला बाजूला केलं आणि छत्रपती शिवबांना आपल्या पदराखाली घातलं आणि आपल्या पदराखाली घातून आपल्या हृदयातील 2 घोट शिवबांना पाजले. शिवबा शांत झाले, झोपी गेले. सायंकाळच्या वेळेला आई जिजाऊ साहेब गडावरती आल्या. पहिलं शिवबाकडे गेल्या आणि त्या दासीकडे गेल्या, म्हणले माझा शिवबा कुठे द्या. झोपलेले होते. म्हणले कसा झोपला? त्यावेळेला त्या दासीने हात जोडले आई जिजाऊ साहेबांच्या समोरून सांगितलं, आई साहेब मला माफ करा. म्हणले काय झालं? तुम्ही गेल्याच्या नंतर शिवबा थोड्या वेळ चांगले खेळले, पण काही वेळाने रडायला लागले. मला रावलं नाही, मला वाटलं आज जर शिवबाचा आता घसा जर कोरडा पडला तर आई साहेब मला बोलतील. माझं मातृत्व जागं झालं, माझ्या पोटच्या पोराला बाजूला केलं आणि शिवबाला माझ्या पदराखाली घालून 2 घोट दुधाचे पाजले. आई साहेब हसल्या हो, शाबासकीची थाप तिच्या पाठीवर मारली, कौतुक केलं, मूठभर मोहरा घेतल्या आणि त्या दासीच्या पदरामध्ये घातल्या, कौतुक केलं. पण ऐका ना, 5 महिन्याच्या शिवबाला हातावर घेतलं, आपल्या खोलीमध्ये गेल्या, महालामध्ये गेल्या आणि ऐका ना, शिवबाचं औक्षण केलं नाही, कौतुक केलं नाही, चुंबन नाही घेतलं, मग शिवबाच्या नरड्यामध्ये बोट घातलं. का बरं? पिलेलं दूध जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत नरड्यामध्ये बोट आहे. पिलेलं दूध शिवबाने बाहेर टाकलं. दूध जसं बाहेर टाकलं तसं एका सखीने जवळ पाहिलं आणि आई साहेबाला म्हणाले, आई साहेब का बरं असं कौतुक करणाऱ्या त्या दाशीचं तुम्ही दूध पाजलं म्हणून आणि इकडे दूध काढणाऱ्या बाहेर तुम्हीच, या दोघीपैकी नेमकं तुमचा कोणता विचार, तुम्ही कोण आहात? आई जिजाऊ साहेबांनी त्या सखीला सांगितलं, सखी खरं सांगू, माझ्या पश्चात माझ्या शिवबाचा पोटच्या पोरासारखा सांभाळ केला म्हणून कौतुक तिथं 100% करते, मग पिलेलं दूध का बाहेर काढलं? त्यावेळेला आई जिजाऊ साहेबांना उत्तर दिलेलं एवढं घरी घेऊन जा माता माऊल्यांनो. आई जिजाऊ साहेबांना सांगितलं, सखी ऐक, माझ्या पश्चात पोटच्या पोरापेक्षा सुद्धा माझ्या शिवबाचा त्या दासीने सांभाळ केला, तिचं कौतुक आहे, मग पिलेलं दूध का बाहेर काढलं? आई जिजाऊ साहेबांनी सांगितलं, ऐक सखी, आज माझा शिवबा एका दासीचं दूध पिला आणि उद्या जर एका दासीचं दूध पिऊन उद्या जर मोगलांचा गुलाम झाला, दास झाला, हे कदापि आम्हाला सहन होणार नाही. माझ्या शिवबाला मोगलांचा दास बनवायचं नाही, माझ्या शिवबाला मोगलांचा गुलाम बनवायचं नाही, तर माझ्या शिवबाला हिंदवी स्वराज्याचा राजा बनवायचंय, म्हणून पिलेलं दूध बाहेर काढलं. आपण जे घडलोत ना, आईच्या पवित्र दुधातून घडलेलो. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जगभर आहे, विश्वभर आहे, आई जिजाऊ साहेबांच्या पवित्र संस्कारातून, पवित्र दुधातून. म्हणून आजही म्हणावं लागतं, किंमत केली दुधाची तुझ्या, किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला
महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग, किंमत केली दुधाची तुझ्या आई जिजाग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा
राजा शिवबा माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
आई जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
आई जिजाऊने, जिजाऊने
शिवाजी राजा, जनतेचा हा राजा, जाणता हा राजा.
जनतेचा हा राजा, जाणता हा राजा.
आई जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. आई जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. आई जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.